कुंभोज बाजारपेठ भरवण्याच्या जागे संदर्भात उपोषणाचा अजित देवमोरे यांचा आजचा तिसरा दिवस. अजित देवमोरे यांची तब्येत खालावली. नमस्कार, मी संजना भांबुरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज तालुका हातकणंगले येथील दीपक चौकातील बाजारपेठेच्या जागेसंदर्भात कुंभोज ग्रामपंचायतचे सदस्य अजित देवमोरे गेल्या तीन दिवसापासून उपोषणाला बसले असून त्यासाठी प्रशासन व पोलीस यंत्रणेने सहकार्य करून पोलीस बंदोबस्तात सदर बाजारपेठेची जागा ग्रामपंचायत व गावकऱ्यांना देऊन त्या ठिकाणी बाजार भरवावा अशी मागणी सध्या कुंभोज ग्रामस्थ व देवमोरे यांच्या माध्यमातून होत असून सदर जागेसंदर्भात आज सर्व ग्रामस्थांनी कुंभोजचा आठवडी बुधवारी बाजार बंद व गाव बंदची हाक दिली आहे व त्याला कुंभोज ग्रामस्थांनी चांगला प्रतिसाद देऊन आज कुंभोज बंद ठेवण्यात आले आहे. सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून इतका पोलीस बंदोबस्त जागा ताब्यात घेताना दिला असता तर हा प्रश्न निकाली लागला असता असे मत उपोषणकर्ते ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांनी बोलताना व्यक्त केले आहे. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.